फलक रेखाटन विशेष. दिनांक 6 जुलै 2025, आषाढी एकादशी. नूतन महाविद्यालय, भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ओळखीचा अविभाज्य भाग म्हणजे आषाढी एकादशीची वारी. भक्ती, समर्थन आणि माणुसकीचं अनोखं पर्व. ही वारी म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल रखमाईच्या दर्शनासाठी चालत जाणारी श्रद्धेची सागर यात्रा. या यात्रेत जातपात, वय, लिंग, धर्म, आर्थिक स्तर किंवा सर्व सीमारेषा नष्ट होतात. माऊली माऊलीचा जयघोष करत लाखो वारकरी भजन कीर्तनात रंगतात. भक्तिभावात न्हालेलं असतं संपूर्ण महाराष्ट्र. याच भक्तिरसात एक वेगळा आणि संवेदनशील संदर्भ नूतन माध्यमिक विद्यालयाचे कलाशिक्षक श्री देव हिरे यांनी शालेय दर्शन फलकावर उभा केला आहे. रंगीत खडूच्या माध्यमातून त्यांनी तृतीयपंथीय किन्नर समाजाचे वारकरी वारीतील समर्पण आणि प्रभावीपणे चितारलं आहे. या समाजाने अनेकदा दूर लोटलेल्या किन्नर समाजाला वारीने विठ्ठलाच्या चरणाशी स्थान दिलं. माऊलीने ते स्वीकारलं. वारीत सहभागी झालेले हे तृतीयपंथीय ज्या श्रद्धेनं विठुनामात तल्लीन झाले, त्याला सारा महाराष्ट्र नतमस्तक झाला. माऊली माऊलीच्या गजरात त्यांना सामावून घेतलं. हा फलक म्हणजे केवळ कलाकृती नव्हे, तर सामाजिक संदेश देणारी जागृती होय. तृतीयपंथीयांचाही समाजात सन्मानाने सहभाग असावा, यासाठी हिरे सरांनी रंगरंगोटीच्या माध्यमातून दिलेला हा अभिव्यक्तीचा ठोस प्रयत्न निश्चितच स्तुत्य आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण सगळ्यांनीच हीच प्रार्थना करूया, पांडुरंगा, सर्व जीवांना समान सन्मान, स्वाभिमान स्वीकार दे. तुझ्या चरणी कुणीही उपेक्षित राहू नये. पंढरपूरच्या विठुमाऊलीचं दर्शन लाभो. सगळ्यांनाच आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.